आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
युवकाच्या मृत्यूप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. डीजेचा आवाज क्षमतेपेक्षा जास्त केल्याने मिरवणुकीत नाचणाऱ्या एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडली होती. सदर युवकाचा मृत्यू कारणीभूत ठरल्याप्रकरणी एकूण आठ जणांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणपती विसर्जन मिरवणुकीत नाचत असताना डीजेच्या आवाजामुळे संदीप विश्वनाथ कदम या या युवकाचा मृत्यू झाला होता, तर इतर तिघेजण अस्वस्थ झाले होते. डीजेचा आवाज क्षमतेपेक्षा जास्त असल्याने संदीप कदम यांच्या छातीत दुखून हृदयविकाराचा झटका येत त्यांचा मृत्यू झाला. संबंधित युवकाचा मृत्यूस कारणीभूत ठरल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी पुण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हरिओम विजय टोकसे, सुनील रमेश इक्कर, केरबा संजय चव्हाण, विक्की काशीराम पवार, अशोक संजय चव्हाण, बबन रामराव घोडके, अक्षय सोपान ससाने, नवनाथ गणपतराव कुडूक यांच्या विरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लहान मुलावर हल्ला करणाऱ्या पिसाळलेल्या दोन वानरापैकी एकाला केले जेरबंद. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील रेहान अन्सरबेग या पंधरा वर्षीय मुलाच्या अंगावर पिसाळलेल्या वानराने हल्ला करत जखमी केले व त्यानंतर त्याला घराच्या छतावरून लोटून दिल्याने तो मुलगा गंभीर जखमी झाला. मुलाच्या नातेवाईकाने तात्काळ त्याला बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर बी के पवार यांनी प्रथम उपचार करून परभणी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविले. मुलाच्या तोंडाला, नाकाला मार जास्त असल्याने नाकाची शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती हजरत टिपू सुलतान युवा मंचाचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा दैनिक पुण्यनगरीचे कौसडी प्रतिनिधी शेख नईमभाई यांना मिळाल्यानंतर त्यांनी वन विभागाला फोनवर संपर्क करून पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी पिंजरा व गाडी तसेच कर्मचाऱ्यांना बोलून घेतले. वन विभागाची गाडी व अधिकारी कर्मचारी वानराला पकडण्यासाठी गावात दाखल झाले. पिसाळलेल्या वानराचा गावात शोध घेण्यात आला. कन्या शाळेच्या जुन्या इमारतीजवळ असलेल्या वडाच्या झाडावर पिसाळलेला वानर असल्याची माहिती मिळाली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वडाच्या झाडाखाली पिंजरा लावला. त्या पिंजऱ्यामध्ये पिसाळलेला वानर तर अडकला नाही, परंतु दुसरेच पाच वानर पिंजऱ्यात अडकले. पिसाळलेल्या वानर मोबाईल टॉवरवर जाऊन बसल्याची माहिती मिळाली, परंतु पिंजऱ्यामध्ये पाच वानर असल्यामुळे त्या पिसाळलेल्या वानराला पकडता येणार नाही म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेल्या पाच वानर वन विभागाच्या जंगलात सोडून दिले व टॉवरजवळ पिंजरा लावल्यानंतर तो पिसाळलेला वानर अर्ध्या तासातच पिंजऱ्यात अडकला. अखेर त्या दोन पिसाळलेल्या वानरापैकी एक पिसाळलेल्या वानर वन विभागाने जेरबंद केले. राहिलेला एक पिसाळलेला वानराला पकडण्यासाठी काही दिवसांनी गावात पिंजरा लावण्यात येईल, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. सहाय्यक वन संरक्षक ढगे, वन परिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर ते वन परिमंडळ अधिकारी युवराज शिंदे, वनरक्षक आर डी खटिंग, वन कर्मचारी लक्ष्मण राठोड, रामराव राठोड, चालक श्याम भराडे यांनी पिसाळलेल्या वानराला जेरबंद केले. पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पत्रकार शेख नईमभाई कौसडीकर, मुजाहिद कादरी, अनवर बेग, संदीप पानझाडे, शेख माबूद, शेख जाकेर, शेख अमन, शेख अझहर, शंकर वडवाले, प्रकाश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले. मनोज जरांगे यांच्या समर्थनात पाथरी शहर बंदचे आवाहन. पाथरी पोलीस ठाण्यात आज दिनांक एकवीस सप्टेंबर शनिवार रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात बावीस सप्टेंबर रविवार रोजी पाथरी शहर व्यापाऱ्यांनी बंद ठेवण्यात यावे याकरिता सकल मराठा समाजाच्या वतीने व शिष्टमंडळाने निवेदन दिले आहे. दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केले. तर अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे यांचे सरसकट मराठ्यांना आरक्षणासाठी गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाची सरकारने दखल न घेतल्याने त्याच्या निषेधात उद्या परभणी जिल्हा बंदचे आवाहन सकल मराठा समाजाने केले आहे. उद्या रविवारी परभणी जिल्हा ही बंद ठेवण्याचे आवाहन सकल मराठा समाज परभणीच्या वतीने करण्यात आले. यावेळी पाथरी येथील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चारित्र्यावर संशय घेत शिवसेना महिला तालुका अध्यक्षाला पतीकडून मारहाण. पतीपासून विभक्त राहत असलेल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यासोबतच्या पक्ष कार्यकर्त्यांना अश्लील मेसेज पाठविल्याबद्दल जाब विचारण्यासाठी गेलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिंतूर तालुका अध्यक्षाला पतीने शिवगाळ करून मारहाण केल्याची घटना एकोणीस सप्टेंबर गुरुवार रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान जिंतूर शहरात घडली. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शिवसेना शिंदे गट महिला तालुका अध्यक्षा अक्षता राजेश चक्कर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की सात वर्षापूर्वी त्यांचा आंतरजातीय विवाह राजेश चक्कर यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगी असून गत दोन वर्षापासून त्या जिंतूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. सहा महिन्यापासून पती राजेश चक्कर यांच्यासोबत जमत नसल्याने ते शहरातील संभाजीनगर भागात एका घरात विभक्त राहतात. दिनांक एकोणीस सप्टेंबर रवि गुरुवार रोजी त्यांचे पती राजेश चक्कर यांनी त्यांची पत्नी वापरत असलेल्या जुन्या भ्रमध्वनी क्रमांकावरून पत्नीच्या नवीन भ्रमध्वनी क्रमांकावर अश्लील मेसेज असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. तसेच त्यांच्या पक्षाचे सचिव अशोक देशमुख यांनी सुद्धा अक्षता चक्कर यांना फोन करून सांगितले की त्यांच्यासह विशाल देशमुख, अशोक नेवरे, राम काजळे पाटील, अशोक कदम यांनाही राजेश चक्कर यांनी अक्षता चक्कर यांच्या जुन्या मोबाईल क्रमांकावरून अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. याचा जाब विचारण्यासाठी पत्नी अक्षता चक्कर व सोबत पक्षाचे सचिव हे राजेश चक्कर यांच्या जालना रस्त्यावरील घरी गेले असता ते मिळून आले नसल्याने त्या परत घरी आल्या असता साडे अकरा वाजेच्या सुमारास राजेश चक्कर याने दरवाजाला लात मारून घरात प्रवेश करून अक्षता चक्कर यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत चारित्र्यावर संशय घेत लाथाबुक्क्याने मारहाण केली. मारहाणीचा आवाज ऐकून अशोक देशमुख, विशाल देशमुख यांनी सोडवा सोडव केली. याबाबत जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाची दखल घेण्याची पूर्णेत मागणी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली येथे दिनांक सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणास पाच दिवस उलटले तरीही कोणत्याही प्रतिनिधींनी भेट दिली नाही. गेल्या वर्षभरात त्यांनी वेगवेगळ्या सहा उपोषणे केली. यामुळे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. त्यांच्या जीविताला धोका असून शासन याची कोणतीही दखल घेत नाही. यासाठी शासनाने उपोषणाची दखल घेऊन आरक्षणाचा प्रश्न आणि उपोषण सोडवावे, अन्यथा पूर्णा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांचा रोष बाहेर येईल, असे निवेदन पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी, माटेगाव, लिमला, गौर, कंठेश्वर, ममदापूर, पिंपळगाव, कौडगाव, फुकटगाव, कान्हेगाव ग सह आदी गावातील सकल मराठा समाजातील स्त्री, पुरुष, लहान मुले व मुलींनी पूर्णा तहसीलदार यांना त्या त्या गावातील ग्रामसेवक, तलाठी यांच्यामार्फत निवेदन दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मराठा समाज बांधवांच्या वतीने निवेदन. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू झाल्यानंतरही सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत उद्या सकल मराठा समाजाच्या वतीने परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यासाठी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांना निवेदन देण्यात आले असून उद्या सकाळपासून या बंदला सुरुवात होणार आहे. या बंदमधून अत्यावश्यक सेवांना मात्र वगळण्यात आलं आहे. उद्या परभणी जिल्ह्यामध्ये होणाऱ्या बंद दरम्यान मराठा समाज बांधवांनी शांततेत आंदोलन करावे असे आवाहन देखील सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. शेख राहील यांचा लोकश्रेय मित्र मंडळातर्फे सत्कार.
गंगाखेड येथील रहिवासी असलेले शेख राहील शेख सादेक यांची जालना एस आर पी या पदावर निवड झाल्याबद्दल लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील होतकरू, हुशार, जिद्दी, अभ्यासू अशी ओळख असणारा विद्यार्थी आज चांगल्या पदावर कार्यरत झाल्याने लोकश्रेयला आनंद होत असल्याची प्रतिक्रिया सत्कार करताना लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार यांनी व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक अखिल काझी यांनी देखील मार्गदर्शन करून शेख राहीलचे कौतुक केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अब्दुल जब्बार बेलदार, सय्यद मुझफ्फर बेलदार, शेख अशफाक, अब्दुल रहीम, शेख इज्जू यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती.